तुला काय कारण आता?
बबन,
माझा अजून काय चूक नाही माझा.
कसलं काही झालं नाहीये.
तो माका पहिलं भर दिसतो कोणी काम फुकटा झालं तर.
बबन, ऐकून तरी घे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. अरे वा, सर्व वैभव संपन्न अशा अंगदेशाकडे पाहिलं असता या राज्याचा राज्यकर्ता धुरेंद्राचं मनाचं समाधान झालंय. लेख आणि अंकुश लगामी राजसत्ता हाती धरून धर्माचा शिरस्ता कदापि पायावर धरीत न करता या राष्ट्रासाठी आम्ही झटतोय. एवढंच नव्हे तर जनसेवा ही ईश्वर सेवा समजून या राष्ट्रावर येणाऱ्या प्रत्येक संकटाला प्रतिचोख उत्तर देऊन आम्ही आमच्या पराक्रमाच्या जोरावर या राष्ट्राचं रक्षण करतोय. भगवान, करता करिता तूच आहेस, म्हणून या राजकर्त्याचा तुझ्या चरणी कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. ओ प्रभू शांती दे आम्हाला, ओ प्रभू शांती दे आम्हाला, ओ प्रभू शांती दे. प्रेम भावे फुलवी जगाला, प्रेम भावे, प्रेम भावे, प्रेम भावे फुलवी जगाला, शांती दे आम्हाला, ओ प्रभू शांती दे, ओ प्रभू शांती दे. भक्त रक्षणा लंबवत करला, भक्तरक्षणा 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 प्रभु अवतरला, भक्तीचा तो मार्ग दाविला, भक्तीचा तो, भक्तीचा तो, भक्तीचा तो मार्ग दाविला, शांती दे आम्हाला तो प्रभू, शांती दे तो प्रभू, शांती दे. प्रेम भावे फुलवी जगाला, प्रेम भावे, प्रेम भावे, प्रेम भावे फुलवी जगाला, शांती दे तो प्रभू, शांती दे तो प्रभू, शांती दे. खरोखरच भगवंताचं नामस्मरण करताच मन अगदी प्रसन्न होते. गेले कित्येक वर्ष आम्ही या राज्याचा संसार सांभाळतोय. राज्याचा संसार सांभाळता सांभाळता आमच्या वैयक्तिक जीवनातही आम्हाला एक कन्यारत्न प्राप्त झाली. खरोखरच नक्षत्रासारखी गोड अशी कन्या परमेश्वराने आमच्या पदरी दिली आहे. तिचं नामकरण सुद्धा विशाखा असं ठेवलं आहे. पण आजच्या दिनी येणारी माझी लाडकी बाळ अद्यापही आली नाही. क्षणभर तिची मार्ग प्रतीक्षा करावं हेच योग्य.
नित्य नियमाप्रमाणे बाबांची चरणसेवा करावी म्हणून मी लवकर मी दरबारात आले. प्रथम बाबांना नमस्कार करावा. अहो बाबा, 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 मी लाडकी विशाखा तुम्हाला नमस्कार.
कोण बाळ? अगं वेडे, तुझ्या येण्याकडेच माझं लक्ष लागलं होतं. मला सांग बाळ, आजच्या दिनी महालापर्यंत येण्यासाठी एवढा विलंब का बरं?
होय बाबा, तुमच्या चरण धुळीची माझी मला नजर लागत नाही.
अगं बाळ, तुझे बोबडे बोल ऐकता ऐकता कधी तू लहानाची मोठी झाली समजलं नाही आम्हाला. खरोखरच वा वा. आहे शुभ आणि मंगल असा आशीर्वाद आहे बा तुला. अगं वेडे, तुझा द्वेष मला करता आला नाही. आहे शुभ आणि मंगल असा आशीर्वाद आहे बा तुला.
अर्पिते बाबा, अर्पिते बाबा, अर्पिते बाबा,
अगं वेडे, तुझा द्वेष तुला राहणार नाही. आहे शुभ आणि मंगल असा आशीर्वाद.
बाबा, अर्पिते बाबा,
हे तुझे बोबडे बोल ऐकता
अर्पिते बाबा, अर्पिते बाबा, अर्पिते बाबा,
आहे शुभ आणि मंगल असा आशीर्वाद.
आहे शुभ आणि मंगल असा आशीर्वाद. बाळ, आजच्या दिनी तुला यायला विलंब का बरं झाला?
हा, पण बाबा तुमच्या चेहऱ्याकडे पाहिलं असेल तर आनंद आनंद मला सांगावं असं काय झालं?
अगं बाळ,
हा,
अगं तुझ्या आयुष्यातील एक मोठा मी निर्णय घेतला आहे.
असा कोणता निर्णय?
अगं बाळ, दोन हाताचा पाळणा करून मी तुला लहानाची मोठी केली.
हा,
सध्या माझं कर्तव्य कोणतं असेल तर बाळ, मला तुझं लग्न करायचं आहे.
काय लग्न?
हो बाळ, बाळ ऐकतेस ते खरं आहे. उद्या तुझं मला लग्न करायचं आहे, तेही स्वयंवर पद्धतीने करायचं आहे बाळ.
थांबा बाबा, लहानपणापासून लहानाचे तुम्ही मोठे केलात, सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण केल्यात, पण माझी एक इच्छा आहे, खरंच ते तुम्ही पूर्ण करण्यात इच्छा.
अगं बाळ, सांग तुझी अशी कोणती इच्छा आहे?
बाबा, मी होण्याशोभा पाहण्यासाठी, मैत्रिणीसोबत होण्याशोभा पाहण्यासाठी अरण्यात जावं, मग जाऊ का मी बाबा?
अगं वेडे, एवढीच नाही इच्छा, मग तुझ्या असलेल्या नसलेल्या मैत्रिणींना सगळ्यांना बोलव आणि तू जा.
काय खरंच बाबा?
हो,
येते बाबा.
पण बाळ एक ध्यानी ठेव, सूर्यास्त होण्याच्या अगोदर राजमहालापर्यंत परत ये.
हा, लवकरात लवकर बाबा येते. बाबा येते बाबा, सांगितलेलं लक्षात ठेव.
बाळ तर अरण्याची शोभा पाहण्यासाठी गेली आहे, पण उदय असणारा स्वयंवर, त्याच्यासाठी सेवकांना इथपर्यंत आमंत्रण केलं हेच योग्य. कोण रे सेवक? जसा असेल तसा ये.
राजान माका बेगना बेगना बोलवल्या. समजलं काय काम असा माका माहिती ना. समजलं हे होतं काम करी काम केलं सात घातल्यावर माका बेगना येऊचा लागला. पण काय नाही सांगू तुका. हा आता का तुझ्या गाडी योग असा कामा तुझं काम कुठी समजलं राजाकडे आधी पहिला राजा विचारू आया काय काय असा माका तो आज वय दिसता. ओ राजानू, हा मी तुमचा पहिलं पाया पडतो, नमस्कार करतो.
कोण बबन? आहे शुभ आणि मंगल असा आशीर्वाद. बबन, आजच्या दिनी तुला इथपर्यंत प्राचरण केलं आहे, त्यालाही तशाच प्रकारचं कारण आहे.
असला काय कारण असा माझा अजून काय चूक नाही माझा.
बबन, तसलं काही झालं नाहीये.
तो माका आधी पहिलं वय दिसतं कोणी काम फुकटा झालं तर
बबन, ऐकून तरी घे.
काय झाला
उदयक माझ्या मुलीचं स्वयंवर ठेवलं आहे.
तोय म्हणजे काय?
बबन, स्वयंवर म्हणजे लग्न.
हा लगीन? अरे वा, तायड्याचा लगीन बराच झाला. काय करू आता माका सांगा.
यासाठी तुमच्या माते मी जबाबदारी संपवणार आहे.
माझ्या जबाबदारी ती आणखी कसली?
ती म्हणजे कोणती असेल तर समोर दिसणारं पटांगण, त्या पटांगणामध्ये मंडप घातला पाहिजे.
काय सांगतास का? यो जो मोठो मंडप घालू सामान कितक्या लागताला बाबा माझ्या.
तुम्ही त्याची काळजी करू नका. आमच्या राज्यातील सेवकांना तुमच्या समवेत मी पाठवणार आहे. तुम्हाला जे काय हवं आहे ते घेऊन या आणि जे जे कोण काही मागतील त्यांना द्या. आमच्याजवळ काय कमी नाही आहे.
दाखवतो काय म्हणतो माहिती हा, सगळ्यांनी लक्ष दिन सबन नाव आहे माझा बबन. असो बबन ना.
एवढंच नव्हे तर अत्तरांचे सडे,
हा काय कसले थोडे काय सांग
मोत्यांच्या रांगोळ्या, जागोजागी गुढे तोरणे उभे करायला पाहिजे.
बाबा माझा, मी कधी बघू ना रांगोळ्या आणि घाल. आम्ही आपलं इतकं पुढे जळायचो वैलाचा शब्द घेता त्याची रांगोळी घालतो. हे आमच्या मोत्याची रांगोळी घालू. काय बिया नको राजा, हो बबन तो आला तो. एक काम करा, माझ्यासाठी दागी दिया.
तुला जे जे सेवक पाहिजे ते ते तू घे आणि ही जबाबदारी तुला दिली आहे ती परिपूर्ण करायलाच हवी आहे.
चालेल ना, सगळ्यात लक्ष देऊन सबन नाव आहे माझा बाबा. असं राजा तू घेऊ नको. येतो मी.
अरे शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद. सेवकांच्या मातेच्या जबाबदारी मी संपवली आहे, पण उदय होणाऱ्या स्वयंवरासाठी आमची काही जबाबदारी आहे. मग इथे न थांबता आपली जबाबदारी पूर्ण करण्यासाठी निघून जावं हेच योग्य.
जमलेलो असा तोपर्यंत एका कामच ना, तोपर्यंत म्हाका सांगता राजाचो मंडप घालूचो असा. राजाक मंडप येदो मोठो मंडप घालूचा, तेका लागणार सगळं हाडू वया, उटी हाडू वय, कारभार हाडू वय, मानगी हाडू वय, कन्या हाडू वय आणि तेका बेल्ले मारची तोपा पण हाडू वय. इतक्या ह्या हाडूचा असा.
आणि बबलो माझ्याकडे गजाली सांगायला बघूया आता खंय येता बबन्या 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 बबन्या
ओ नाबी अरे गेला गेला तरी खंय रे? अरे ह्याका बुद्धेक पाठवले अजून कसं परतो ना. ह्याका एक मात्र सवय हा, कोणत्याय गजालीत गवलो का गजाली करून पण ह्याका फुडला काय माहिती ना. ओ नाबी नाबी
बबन्या माहितीच नाही हो काय हय
अरे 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 मी सगळं स्वच्छ समजलं समजलं काय केलं? सगळं सामान हाडलंय मा
आता आयो जीप मारून ठेवलेला सगळा सामान आणलो.
बरा केले बा, सगळं हाडलं तर ना तर राजा
अरे रानात गेले कोण नाही केलो कोपी आणलो
म्हणून असं ते कोपळी हाडलं त्यात बरा केलं. आणि बरा ते तुका सांगलं सरकीच्या विषय गेले त्याच्यात अर्धे हाडले त्यात बरा केलं.
या सगळ्या गोष्टी हाडून ठेवलेले आहोत.
सगळ्या गुटके गावले. हा
या मात्र हाडून विसरलो द्वार मात्र हाडून विसरलो.
काय विसरलं तुका? खंय काय कुंभ्योच मेळान ना
सगळे हातल्यानी मारे त्यांच्यानी सगळे हातल्यानी.
काय सगळ्या घातल्यानी बरा केल्यानी.
होय
आता काय करूया आम्ही? तुला एक सांगतो, आडवणांतर जेवणीचे दर हाडूया.
जेवणीचे द्वार मग रानात जावचं लागतला.
हो अरे आडवणात जाऊया रे, तुमच्या भियाचे नाही मा काय आणि बघूया आडे खडे सगळे रे रे करतो त्याच्यानं भय दिसतात.
या कसा बियाचा ना
एकदा एकदा पुढे काय दिसणार ना तर तरी चालेल ना, अशी तरी जाव बाया.
त्याच्यातलं गैरडो
आता आरंभ शिरोडा तरी काहीतरी पूजा असा गणेशाला वंदन करून या पाहिजे स्वीकार करतो.
आता आरंभ याने या भाऊ देवाकडे बहुमताचं पारितोषिक दिलंय. या गणाला वंदन करू आणि तुमच्या आशीर्वादाने या स्वीकार करतो.
तर या काम करूया. अरे राजान काय काय सांगला माहिती आहे तुका? अरे मोत्याची रांगोळी अशी घालूक सांग तू.
मग आता छान घेऊन येतो
शान शाका.
मोत्याचे घालून रांगोळी घालू नको.
अरे सांग, अरे मोत्याची रांगोळी दिसता असा कसा झाका मका झाका मका राजा दिसता वया असा काय तर बघ समजलं? जर नाही सांगता आपण शेतकऱ्यांनी सांगा वया
पण तू द्वार हाडूचे गवले
तर मग आधी घर हाडूया, मग पुढे या ह्या करूया नको.
पण ते गैरडे खायला
गैरडे अरे तुका काय सांगलं, गैरडे भियते नाही मा.
या ते ना ते गैरडे हाडून घराकडे वाट तुझ्या.
हा तर तर माझ्या बरोबर तर मी आंघोळ तुझ्या.
आई बाबाच्या प्रश्नाला माझा याला लहानाचा मोठा केला, योग्य ते त्याच्यावर संस्कार केले घडवला आणि भविष्य दरबारी आला. त्यावेळी त्याचा राज्याभिषेक झाला. तर का झाला असेल तर या राज्याला एक राज्य असावं. पण माझा आज काल नाही पण थोडा वेळ त्याची मार्गदर्शन करावी येईल तेवढ्यात.
संकट माझी पावले पडले ते ताईच्या महालात. यावेळी जर पाहिलं असेल तर माझी ताई माझी मार्गदर्शक ठरली. पण माझं नित्याने मात्र कर्तव्य ताईची चरण सेवा करावी आणि तिचा मंगल असा आशीर्वाद घ्यावा.